नकळत जुळली आयुष्याची नाती.
आप्पा, हे झाड तोडून टाकू का? याचा लय कचरा पडतोय.
अरे काय करतोय तू? आज पर्यावरण दिवस आहे आणि नेमकं आजच्या दिवशी तू म्हणतो झाड कापून टाकू. अरे तुला समजतंय का हे झाड मानव जातीसाठी किती उपयोगी आहे? आज तुला माहित आहे नाशिकचं टेम्परेचर काय चालू आहे? 42 डिग्री. आणि हे आता कुठपर्यंत वाढेल हे कोणीच सांगू शकत नाही. जर आपल्याला हे टेम्परेचर, ही गरमी, हा पाण्याचा प्रश्न जर सोडवायचा असेल तर झाडाकडे लक्ष द्यावं लागेल. आणि तुला माहिती आहे दक्षिण आफ्रिकामध्ये केपटाऊन म्हणून एक शहर आहे. तुला माहिती आहे का तिथल्या प्रशासनाने पाण्यावर रेशनिंग लावले. प्रत्येक कुटुंबाला 20 लिटर पाणी आणि आंघोळीवर तर पूर्ण बंदी घातली. आता तू विचार कर, अशी जर भयान परिस्थिती आपल्याकडे आली तर काय करणार आपण? म्हणून सांगतो की पर्यावरणाकडे लक्ष दे आणि तुझ्या चार मित्रांनाही सांग लक्ष दे. आणि हे झाडं, हे जे काही आहे ही आपली संपत्ती आहे. हिचं जर आपण जतन करू तर येणारी पिढी पण करणार. तर आपण त्यांना समजवायला पाहिजे. आणि हे बघ, तुझे प्रत्येक मित्राला सांग की आठवड्यातनं कमीत कमी एक झाड तरी लाव. म्हणजे महिन्यातनं किती होतील? 4. वर्षाचे किती होतील? 48. म्हणजे प्रत्येक व्यक्तीने जर वर्षाकाठी 50 एक झाडं लावली तर तू विचार कर की पर्यावरणाला किती मदत होईल.
सॉरी आप्पा, चुकलं माझं. आज पर्यावरण दिवस आहे आणि आज झाडं लावायच्या ऐवजी मी तोडायचा विचार करतोय. खरंच चुकलं माझं आणि मी माझ्या चार मित्रांना नक्की सांगणार की झाडं लावा.
अगदी बरोबर, पटलं मला तुझं. तू तुझ्या प्रत्येक मित्राला सांग की कमीत कमी आठवड्यातनं एक झाड तरी लाव, म्हणजे झाडांची संख्या तरी वाढेल. आणि दुसरं एक तुला महत्वाचं सांगतो, मी लोकांना शेतीबद्दल का नेहमी सांगतो? कारण शेती ही काळाची गरज आहे. तुला माहिती आहे ज्याप्रमाणे अख्ख्या जगाची लोकसंख्या वाढते, एक 50 वर्षानंतर आहे ना खाण्यापिण्याच्या अन्नधान्याची एवढी कमतरता जगात होणार आहे की जो देश हे अन्नधान्य आणि खाणंपिणं पुरवल तोच खरा सुपर पॉवर होणार आहे. म्हणून आपण जर शेतीकडे लक्ष दिलं तर आपला देश हे बॉम्ब गोळे, हे एरोप्लेन, हे लढाई करून सुपर पॉवर बनण्यापेक्षा जगाची जर भूक आपण भागवली तर आपण खरोखर सुपर पॉवर बनू. हे अख्ख्या आपल्या लोकांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि शेतीकडे वळलं पाहिजे. म्हणून हे सगळं व्हायला पाहिजे व्यवस्थित.
अन्या, अय अन्या. आप्पा नमस्कार.
नमस्कार बेटा,
चालतो का माझ्यासोबत? थोडं अर्जंट काम आहे. आप्पा, अनिकेतला घेऊन जाऊ का?
घेऊन जा. आणि हे बघ, झाडांबद्दल ह्यालाही माहिती. हा ठीक आहे, जा.
हो आप्पा, सांगतो मी.
चल लवकर.
काय रे एवढा धावत धावत आला?
अरे ब्रेकिंग न्यूज आहे.
काय सरपंच बघता बापाची खुर्ची पाडली काय?
अनिकेत मजाकचा विषय नाही, आरती बावड्या सोबत आपल्या खाल्ल्या बागेत येऊ राहिली.
काय बोलतोय?
हा, आणि मला अशी उडती उडती खबर आहे ती तुझ्यासाठी येऊ राहिली बागेत.
माझ्यासाठी?
हा.
येस. चल बरं.
हा, चल बघू चल. हा.
अरे तुला लय दिवसापासून इच्छा होती मला भेटायची, आज माझ्या मनासारखं झालं.
भाऊ, ती वेळ कोणामुळे आली माहिती आहे का?
हा.
त्या बावड्याला मी दररोज कोपऱ्यात घेऊन जायचो, एक एक बिअर पाजायचो. हळूहळू आहे ना आरतीची सगळी माहिती काढून घेतली मी.
काय बोलतो?
आणि त्या बावड्याला बिअर पाजू पाजू माझा सगळा खिसा रिकामा झाला रे. तेवढे पैसे दे मला, लय बघ पैसेच नाही राहिले खर्चायला.
आणि ते कधीपासून प्यायला लागलं?
त्याला वर्ष झालं आता.
हे बापरे, एवढे लपटे गेले तिने.
हा, लई लई नालायक झाला ते बावड्या आता.
अति बापरे.
लय प्याता माहिती, बिअर दररोज प्यायला लागला तो.
हा का?
आणि ते सवय लागून गेले ना. हे रघु, एक बिअर पाज ना. आता पैसे राहिले, तू पैसे दे त्याला, बिअर पाजतो आणि तो आरती सोबत त्याने सेटिंग करून घ्या आता, नाही का?
बर बर.
हे काय घालून आलाय?
हे धर. अग, हे सौंदर्य बघून, ही स्टाईल बघून अख्ख्या गावातल्या पोरी फिदा या भाऊवर, तर तू काय चीज आहे?
पकड, राहू दे तुझी स्टाईल तुझ्याकडे. चल. काय काय रे, तू अनिकेतला निरोप पाठवला की नाही?
हो मग, दिलेल्या पत्त्यावर आणि दिलेल्या वेळेवर तर आपला पठ्ठ्या नाही आला तर या पठ्ठ्याचं नाव बदलून ठेवायचं.
असो, मला काही घेणं देणं नाहीये. इथे अनिकेत आला पाहिजे. अनिकेत इथे नाही आला ना तर मी त्या रघु रोकड्याला पण बघेल आणि ह्या बोकड्याला पण बघेल. चल बघू आता त्यांनी आलेत का नाही.
ते काय रे, ती येणार होती काय, अजून आली नाही?
हा, येऊ राहिली, थांब थोडस दमदार कळ. आली आली आली, लप लप लप, तुला दिसत नाही का त्या बाई?
अरे हो रे, काय नटून खटून आली रे.
त्या बुरट्या भावड्या सांगते त्या बाई.
अरे ते भावड्या तर पाय ना, ते लुकडं बी आलं तिच्यासोबत.
त्याचं रात्री उतरेल नसेल त्याच्यामुळे आलं तिच्या मागं.
अरे ते पण ते छत्री धरूनच आलं तिच्या, पाय ना.
हा, मग त्याचं रात्री उतरेल नसेल ना ते बियर.
खरंच भारी.
ते ना त्याला बियर पाजायच्या आधी त्याला मी वायदा करेल, तू पैसे दे बरं ते बियरची, माझ्या पार पाकिट संपला आता.
अरे तू बियाचं नको टेन्शन घेऊ रे.
हा, हे आली पाहिजे, दिसली का?
अरे हा रे, काय भारी रे.
हे आली बाजूला. ती घंटी चावी ना सोडून देतो आता माझ्यासोबत त्याला.
ए अरे तू माझ्या फिलिंगचा बरं बाट्या गोळ केला ना काय?
तू फिलिंग त्या आरती संग कर, माझ्या संग नको करू. मी जाऊ का रागरा निघून जाईल, काय सांगतो.
हा, जाय डायरेक्ट तिकडे जाय.
आणि आरती आली ना तुम्हाला सोडून द्या आता.
ए, ए, इकडे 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 2 मिनिटं. अरे तू काय असं करू राहिला?
काय रे, दिसून नाही राहिले? नक्की तू इथेच बोलवलं होतं ना त्यांना?
हो, इथेच बोल, इथेच कुठे झाले असतील ते.
दिसून तर नाही राहिले.
थांब, मी रघु रोकडाला फोन करतो.
कर.
हे उई, बावड्याच फोन आहे.
उचल उचल उचल, काय म्हणते, उचल उचल.
हॅलो.
काय रे बावड्या?
कुठे आहे बाबा?
हा कुठे?
ए, आणीची पाकोळी घेऊन आलोय मी.
अनुज पाकुळे आली का? हा दिसले तर मी या सरळ, मी त्याला घेऊन येतो. हा येतो, तिला सरळ घेऊन ये.
बर बर, ये लवकर ये.
हा ना, चल चल पाकुळे आली, चल. बावड्या चल आपल्याला इकडं जायचंय.
हाय.
हॅलो.
काय ग, खूप दिवसानंतर आली.
तू बोलवले काय मी लगेच यायचे काय?
ए, माझ्यासाठी गाणं म्हण ना.
बर. किसी डिस्को में जाए, किसी होटल में खाए, कोई देख लेना हमें इधर, कोई घूम के आए हम.
चलो
इश्क लढाई चलो इश्क लढाई चलो इश्क लढाई सनम.
चलो इश्क लढाई, चलो इश्क लढाई काही. अरे
तुझं काय चाललंय? तू आपल्याच स्वप्नांमध्ये काय रंगलेला आहे? जाऊ दे, उशीर खूप झालाय, नंतर भेटू आपण. मी जाते आता.
अरे थांब ना.
माई माई, थांबा थांबा, त्यांना येऊ द्या.
थांबते थांबते, आला बघ.
चला निघू.
चल, हात धरू का तुमचा?
धर. मधुरा, किती सुंदर मूर्ती आहे ना?
हो ना माई, अगदी बघतच राहावंसं वाटतं नाही?
किती भव्य आणि सुंदर, मन अगदी प्रसन्न होऊन गेलं बघ.
हो.
झालं आपण इकडेच यायचं ठरवलं ते नाही का?
पण मला काय वाटतं माई, आपण खरं तर संध्याकाळच्या वेळेला यायला हवं होतं नाही का?
हा. हो ना, पण आबा गेले पार्टीला.
संध्याकाळी. हो ना.
नाही, आबा येणार आहेत ना?
येणार आहेत का इथे? हो, बरं झालं मग, त्यांनाही दर्शन होईल रामरायाचं.
येणार आहेत का? अरे वा, चांगलं.
रामराया, तुझी कृपा दृष्टी आमच्या सर्वांवर राहू दे आणि माझ्या किशोरचं लग्नही लवकर ठरू दे, उद्योगधंद्यामध्ये प्रगती होऊ दे.
काय माहीत काय ते रामात साखर घालते.
अहो, माई त्यांच्या लाडका लेकरासाठी देवाला साकडं घालत असेल बघा.
अगं हो, या किशोरच्या लग्नाचं देवाला मोठं प्रोजेक्ट दिलेलं आहे त्यांनी.
तुमचं सायन्स काही संपतच नाही बघा. माई, मी तुमच्यासाठी पाण्याची बॉटल आणलेली आहे आणि थोडं खायला पण आणलंय.
चालेल.
आपण मागे बसूया सावलीमध्ये जरा.
चालेल चालेल.
आणि तिथे आपण जाऊ, गार्डन पण बघता येईल.
चालेल चालेल.
है ना?
हो.
झालं दर्शन झालं व्यवस्थित?
हो, एकदम छान.
चला.